नाशिक शहरामध्ये दोन कॉन्स्ट्युट्युअन्सीज म्हणजे नाशिक आणि डिंडोरी यांचं काउंटिंग होणार आहे या दोन्हीचे रूम्स नाशिक शहर हद्दीमध्ये आहेत त्या दृष्टीने आम्ही योग्य बोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावलेला आहे थ्री टायर पोलीस बंदोबस्त आहे आतलं कॉर्डन जे आहे ते सी आर पी एफ त्याच्या बाहेरचं एस आर पी एफ आणि त्याच्या बाहेरचं तिसरं आउटर कॉर्डन जे आहे ते स्टेट पोलीस म्हणजे सिटी नाशिक पोलीसचं कॉर्डन आहे त्याचबरोबर आम्ही दोन डी सी पी चार ए सी पी छप्पन अधिकारी आणि साधारण तीनशे पोलीस अंमलदार त्याचबरोबर तीन स्ट्रायकिंग या ठिकाणी तैनात केलेले आहेत या ठिकाणी टीचे फोर्सेस तैनात आहेत या ठिकाणी बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड बॉम्ब चेकिंग असे स्पेशल फोर्सेस आहेत आर सी पीचं प्लाटून या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर शहरामध्ये सर्वत्र अलर्ट साऊंड करण्यात आलेलं आहे सर्वत्र एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त फील्डवर आणि रस्त्यावर सर्व शहरामध्ये राहणार आहे सोशल मीडियाचं सेल जे आहे ते त्याचबरोबर आमचे जे व्हॉट्सअपचे ग्रुप्स आहेत तर त्या आ, सर्व यंत्रणेवर आम्ही अलर्ट केलेलं आहे आणि सोशल मीडियावर काय पोस्ट होतं आहे यावर लक्ष ठेवण्यात येणार आहे आणि आक्षेपार्ह कुठलीही पोस्ट मिळाली तर त्याच्यावर तत्काळ कायदेशीर कारवाई करण्यात येईल नाशिक पोलिसांतर्फे सर्व नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकारचे कुठलीही आक्षेपार्ह पोस्ट किंवा अफवा एखादी जर पसरली किंवा कोण पसरवत असेल तर ते तात्काळ पोलिसांच्या आपण निदर्शनास आणून द्यावं म्हणजे आम्ही त्याच्यावर ते व्हेरीफाय करू आणि जर ते खरं असलं तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू जर ती अफवा असली तर अफवा पसरवण्यावर कायदेशीर कारवाई केली